तर मित्रांनो, या ठिकाणी मित्र भेटलेला, आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे, ते स्वतः माझ्याकडे आलेले आहेत. तुम्हाला मी त्यांचा पण इंटरव्ह्यू घेणार आहे. तुम्ही त्यांना मी प्रश्न विचारतो. आपलं नाव काय सांगू शकताय?
गणेश तानाजी लहाने.
गणेश. बरं गणेश, तुमचा स्कोअर किती झालेला आहे?
माझा 104.
104 स्कोअर झालेला आहे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय. 104चा विद्यार्थी आहे. आणि फिजिकल कितीमध्ये जाते तुमचं?
1840 1850.
1840 1850, म्हणजे 60 मार्क आहेत, म्हणजे 106 प्लस 104 ना, 104 प्लस 60 बरोबर 164, म्हणजे ओपनचं मिरिट या ठिकाणी लागेल. अंदाजे आहे काय ओपनचं मिरिट तुमचं मिरिट लागू शकते काय?
नाही, ओपनचं नाही लागणार तेवढ्यात समजा, तरी पण सांगता येत नाही, काही सांगता येत नाही.
हां बरं, सांगता येत नाही. ठीक आहे, आहेत.
कारण भरपूर रनिंग करणारे आहेत आता.
बरं ठीक आहे. आता आज गेल्यानंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते, सुरुवातीला काय चेक करत आहेत?
आपले बेसिक डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड आहे, आधार कार्ड, तुमचे पासपोर्ट लागतील, 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट.
आधार कार्ड, हा ओके, हां
10वीचं काही एवढं कंपल्सरी नाही, 12वीचे बोर्ड मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, डोमेसाईल आणि कास्ट सर्टिफिकेट बस.
ओके, हां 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 ओके ठीक आहे. या ठिकाणी एवढं सर्टिफिकेट घेऊन जायचं आणि बाकीचं काय ओरिजिनल सर्टिफिकेटवर तुमचं काय काय चेक करतायत?
ओरिजिनल सर्टिफिकेट हे जे डॉक्युमेंट होते हेच ओरिजिनल पाहिजे सर्व, आणि एक बंच झेरॉक्सचा पाहिजे तुम्हाला, कंपल्सरी झेरॉक्स वगैरे लागतात.
हां हां, झेरॉक्स पाहिजे आणि त्यात सेल्फ अटेंडंट म्हणून आपली सही पाहिजे.
हां, आपली साईन वगैरे लागते सेल्फ.
आणि आत गेल्यानंतर जे अधिकारी आहेत वनरक्षकचे, ते आपल्याला रिस्पॉन्स कसं देत आहेत?
खूप खूप सपोर्टिव्ह अधिकारी आहेत,
सुपर अधिकारी असे कोल्हापूरमधले सगळे अधिकारी खूप छान आहेत, सगळी सपोर्ट करत आहेत आपल्याला.
खूप छान आहेत, खूप छान आहेत. हो, खूप सपोर्ट करत.
एक डॉक्युमेंट समजा एक डॉक्युमेंट चुकून राहिलं असेल तर काय डिसिजन घेत आहेत ते?
काही नाही, नंतर वगैरे तुम्ही घेऊन या, लिहून घेतात ते, अपात्र वगैरे काही करत नाहीत.
हां, करत नाहीत, म्हणजे फिजिकलला सगळ्यांना पात्र करत आहेत या ठिकाणी.
नाही. हो हो.
हां, म्हणजे कोणतंही कागदपत्र जर नसेल तर त्यांनी फिजिकल पहिला गेल्यानंतर शेवटला डॉक्युमेंटला परत ज्या टायमाला भरती होईल त्या टायमाला डॉक्युमेंट त्यांचं परत चेक होणार, त्या टायमाला फायनल मिरिट लागणार,
हो, परत चेक होणार. हां, त्या टायमाला तुम्हाला ते डॉक्युमेंट न्यावंच लागतं.
न्यावं लागणार. आत गेल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्याचं जे सर्टिफिकेट आहे MBBSचं, त्याची काय आता सध्या गरज नाही, म्हणजे ते केव्हा लागणार आहे असं तुम्हाला काय बोलले का ते?
नाही, त्याची काही गरज नाही. ते ज्या वेळेस आपण रनिंग मारणार त्याच वेळेस लागणार आहे.
हां, त्याच वेळेस लागणार आहे. आणि या ठिकाणी कधी फिजिकल चालू होईल काय अंदाज त्यांनी काय सांगितले काय?
तसं काही सांगितलं नाही सरांनी, काही मी विचारलं त्यांना, पण त्यांनी काही तसं सांगितलं नाही.
हां,
येऊन जाईल म्हणत तुमच्या याच्यावर ईमेलवर.
ईमेलवर, या ठिकाणी ईमेलवर आपल्या येणार आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्ही तयारी करा. तरी अंदाजे किती किती दिवसात आपलं फिजिकल होईल असं वाटते तुम्हाला?
तरी 20 एक दिवस लागतील सर अजून.
अजून 20 ते 25 दिवस धरून चला मित्रांनो, या ठिकाणी 100% तुमचं फिजिकल होणार आहे. आणि फिजिकल कुठं होणार आहे असं तुम्हाला वाटते? आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी फिजिकल चालू झालेलं आहे, परंतु कोल्हापूर, ठाणे आणि नागपूर हेच डिव्हिजन असं आहेत की ते तीन तीन ठिकाणी त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे.
हो हो.
फिजिकल पण त्या ठिकाणी तीन तीन ठिकाणी होईल का एका ठिकाणी होईल असं तुम्हाला वाटते?
फिजिकल मला तरी वाटते कागल MIDCला होईल इथे.
कागल MIDC. तो व्हिडिओ मी टाकला होता कागल MIDCचा.
हो, तुम्हीच टाकला होता तो.
हां, तो व्हिडिओ टाकला होता त्या ठिकाणी, ते होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो.
मी आत सरांना विचारलं आत्ता येता वेळेस, तर ते म्हणत फिजिकल तुमचं महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे का तिथे?
हां हां हां, हाय की
हां, तर तिथून स्टार्टिंग पॉईंट आहे असं सांगू लागले ते.
होईल म्हणजे सांगू लागले मित्रांनो, लक्ष द्या. पहिला व्हिडिओ मी टाकला होता वनरक्षकचा, तो पण 100% मी सांगितलं होतं त्या ठिकाणी ग्राउंड होणार. त्या ग्राउंडचा व्हिडिओ मी तुम्हाला परत एकदा त्या ठिकाणी जाऊन येईन किंवा तोच व्हिडिओ परत तुम्हाला टाकेन. 100% मी ते व्हिडिओ तो जर ग्राउंड पडलं तर काय वाटतं त्या ठिकाणी किती मुलं आउट ऑफ टाकतील?
नाही, मला तेच तुम्हालाच विचारायचं आता.
ओके, ठीक आहे, मी सांगेन थोड्या वेळात.
मी ते गेलोच नाही तिथे.
गेला नाही काय?
हां, त्याच्याचबद्दल तुम्हाला वाशिमवरून.
बरं ठीक आहे. कुठून आला आपण? वाशिम. ठीक आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओ देणार आहे आणि हा व्हिडिओ मी तो स्टॉप करतोय, कारण की आपल्या मित्रांना वेळ पण झालेला आहे, त्यांना सकाळी लवकर आलेलं ते जाणार आहेत, त्यांच्या जागी जाणार, त्यांना मी थोडी माहिती सांगतो. त्याबरोबर त्याच्यानंतर तुम्हाला पण ग्राउंडची माहिती सांगणारच आहे, परंतु लांबून आलेला आहे त्यामुळे त्याला वेळ देणं भाग आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.